संसार संसार म्हणजे नक्की काय? लग्न, घर सांभाळणं, मुलं जन्माला घालून त्यांना वाढवणं, नवऱ्याने नोकरी करणं आणि बायकोने घर सांभाळणं, की दोघांनी नोकरी करणं आणि घरातल्या इतर व्यक्ती म्हणजे आजी आजोबा वगैरेंनी मुलांना सांभाळणं. नक्की काय आवश्यकता असते या संसाराला? काय हवं असतं दोघांच्या संसाराला? गडगंज पैसा, टोलेजंग वाडा, डोळे दिपवणारे दागिने? नाही. संसाराला हवी असते ती एकमेकांची साथ, एकमेकांवरील अढळ विश्वास आणि कधीही न आटणारा एकमेकांच्या प्रेमाचा निर्मळ झरा. अवखळ निर्मळ खळाळत्या झऱ्यासारखी अखंड बडबडी आणि घरातली शेंडेफळ असणारी ती तृप्ती. नावाप्रमाणेच अतिशय टवटवीत, सदा हसतमुख, सगळ्यांच्या मदतीला तत्परतेने धावून जाणारी आणि केवळ घरातीलच नव्हे तर ओळखीपाळखीच्या सगळ्यांच्या मैफिलीचा प्राण असणारी ती तृप्ती. सावळा रंग, खांद्यापर्यंत कापलेले केस, थोडीशी चिडकी पण हसताक्षणीच गालावर खोलवर गोड खळी पडणारी आणि आयुष्याचा प्रत्येक क्षण मनमुरादपणे जगला पाहिजे अशी खुशाल चेंडू वृत्ती असणारी ती तृप्ती सगळ्यांचीच खूप लाडकी होती. विशेषतः बाबांची. घरात शेंडेफळ असल्याने काम करायला अजिबात न आवडणारी, परंतु एकदा का काम करायला सुरुवात केली की ते काम मन लावून तडीस नेणारी. कॉलेजच्या शेवटच्या वर्षाला होती तृप्ती. तिच्या मित्रमैत्रिणींचा खूप मोठा ग्रुप होता. त्यात मुलं कमी आणि मुलीच जास्त होत्या. पण हळूहळू त्याही कमी व्हायला लागल्या होत्या. अहो का काय, लग्न ठरत चालली होती ना सगळ्या मुलींची. कॉलेजचे शेवटचे वर्ष आटोपले की मुलींच्या डोक्यावर मंगल अक्षता टाकून त्यांची रवानगी करण्याची जणू स्पर्धाच लागलेली असते. त्यामुळे वाहत्या गंगेत हात धुवून घेण्याचे तृप्तीच्या आईवडिलांनी सुद्धा ठरवले. तृप्तीच्या वडिलांच्या म्हणजेच प्रशांतरावांच्या जिवलग मित्राने तृप्तीसाठी खूप छान स्थळ आणले होते. जवळच्याच शहरातील मुलगा होता. दिसायला देखणा, कॉर्पोरेटमध्ये नोकरी असलेला आणि स्वभावाने अतिशय मनमिळाऊ असा तो देशमुख. घरी त्याचे आई वडील, आजी, धाकटा भाऊ वगैरे मंडळी होती. देशमुख मंडळी अतिशय धार्मिक आणि सात्विक वृत्तीची होती. त्यामुळे प्रशांतराव आणि ऋतुजाताई म्हणजेच तृप्तीच्या आईला देखील हे स्थळ बघावे असे वाटत होते. परंतु तृप्तीला मात्र इतक्यात लग्न करायचे नव्हते. अहो नुकतंच तिचं BCom होत आलं होतं. त्यामुळे तिला पुढे MCom होऊन नोकरी करण्याची इच्छा होती. पण ग्रॅज्युएट झालेल्या मुलीच्या लग्नाचा ट्रेंडच आला होता ना, मग त्यातून तृप्ती तरी कशी सुटणार त्या ट्रेंडमधून? मामाच्या गावी दिवाळीच्या सुट्टीत ती गेली असताना हा विषय निघालाच.
त्यावर तृप्तीची मामी म्हणाली, अगं लगेच कुठे, उद्या तुला मंडपात हजर करणार आहे किंवा गौरीहर पुजायला सांगणार आहेत की लगेचच तुझं थोडी लग्न जमणार आहे. आत्ता तर कुठे पहिलं स्थळ आलं आहे. पसंत नाही पडलं तरी बघता करता 2-1 वर्ष जातात आणि प्रत्येक मुलीला किंवा मुलाला हेच सांगत असतात घरचे, बरोबर की नाही? तसेच तृप्तीला देखील सांगितलं गेलं. आणि जर त्यांना मी पसंत पडले किंवा मला जर तो आवडला तर? त्यावर मामी म्हणतात, मग त्यांना सांगू आपण की मुलीला पुढे शिकू द्या, नोकरी करू द्या म्हणून. पण या उत्तराने समाधान होईल ती तृप्ती कसली? बराच वेळ सगळ्यांसोबत भवती न भवती चर्चा झाली. तरी सगळ्यांची गाडी मुलगा बघून घ्यायला काय हरकत आहे यावरच अडलेली होती. शेवटी बिचारी तृप्ती रडायला लागली हो, धाय मोकलून नाही पण हमसून हमसून. शेवटी तिच्या आजीने तिला जवळ घेऊन समजवण्यास सुरुवात केली. जा हे तृप्ती, अगं बाळा, आमच्या वेळी तर फार लहानपणी लग्न होत होती. आमच्या लग्नात तुझे आजोबा फक्त 18 वर्षाचे होते आणि मी तर अगदी 11 वर्षाची, जेमतेम इयत्ता शिकलेली पण तेव्हा आई वडिलांसमोर ब्र काढायची सुद्धा मुभा नव्हती आम्हाला. पण त्यावेळेस आमच्या आई वडिलांनी हाच विचार करून आम्हाला बोहल्यावर चढवलं की सगळ्या गोष्टी योग्य वेळेत पार पडल्या तर आयुष्य लवकर मार्गी लागतं. आणि आज बघ बरं, तुझे आजोबा पण रिटायर्ड आयुष्य किती छान जगतायत. तुझे दोन्ही मामा चांगली नोकरी करतायत. लग्न देखील त्यांची वेळेत झाली, लेकरं लवकर झाली, सगळं कसं सुरळीत सुरू आहे. तुझंही असंच वेळेत पार पडावं म्हणून आम्ही म्हणतो आहोत बाळा. शेवटी सगळ्यांच्या आग्रहाखातर तृप्ती एकदाची मुलाला म्हणजेच आदित्यला भेटण्यासाठी तयार झाली. आदित्य देशमुख याला भेटण्यासाठी तयार झाली. ठरलेल्या दिवशी ठरलेल्या वेळेत देशमुख कुटुंबीय यांच्या घरी दाखल झाले. घर कसलं, बंगलाच होता तो मोठा. गुलाब, मोगरा, चांदणी, प्राजक्त, जास्वंद यांच्या सुगंधाने दरवळणारं त्यांचं अंगण होतं. तुळशीजवळ रेखाटलेली सुबक रांगोळी. पाहता क्षणी तृप्तीला मुलाच्या आधी त्याचं घरच खूप आवडून गेलं. तिच्या चेहऱ्यावर उमललेलं स्मित बघून आईबाबांच्या मनात कुठेतरी आशेची चिमणी चिवचिव करू लागली. आत येऊन बसल्यानंतर ओळख परिचय जुजबी गप्पा झाल्या आणि मग आदित्यच्या आईने त्याला बोलवणे धाडले. कार्तिक बाहेर हे सॉरी आदित्य बाहेर येतोय म्हटल्यावर तृप्तीला ऐन थंडीच्या मोसमात सुद्धा प्रचंड घाम फुटला. आत्तापर्यंत कुटुंबियांसोबत लाघवी हसून बोलणारी जाई आता मात्र चांगलीच दडपणाखाली आली होती. त्यामुळे तिने भीती आणि संकोचाने जी मान खाली घातली ती पार आदित्य बाहेर येऊन बसला तरी वर केली नाही. केवळ त्याच्या वडिलांनी त्याची ओळख तृप्तीसोबत करून दिली तेव्हाच काय ते एक नजर त्याच्याकडे जाई तृप्तीने पाहिले. दोघांना एकांतात बोलण्यासाठी पाठवल्यानंतर तृप्तीने आदित्यकडे व्यवस्थित पाहिलं. कालपर्यंत मुलगा बघायचा नाही या गोष्टीवरून आकांडतांडव करणारी ही तृप्ती आज मात्र आदित्यकडे एकटक बघतच राहिली. गोरापान आणि अतिशय देखणा असणारा, बोलण्यात नम्रता परंतु तितकाच आत्मविश्वास असणारा, तसेच तिच्याबद्दल चौकशी करताना अतिशय आत्मीयतेने बोलणारा तो आदित्य तृप्तीला चक्क आवडला आणि आपली तृप्ती देखील या कुटुंबाला पहिल्याच भेटीत पसंत पडली. सगळ्यांच्या पसंतीनुसार तृप्ती आणि आदित्यचे शुभमंगल एकदाचे ठरले. फक्त तृप्तीच्या कॉलेजच्या शेवटच्या वर्षाची परीक्षा एकदा पार पडली की मग दोघांच्या लग्नाचा बार उडवून देऊ असे सर्वानुमते ठरले. दोन्ही मंडळी प्रचंड खूप खुश होती. इतका संस्कारी, यशस्वी तरीही पाय जमिनीवर ठेवून असणारा मुलगा देसाई यांना जावई म्हणून मिळणार होता म्हणून सगळ्यांना तृप्तीच्या भाग्याचे खूप कौतुक वाटले. तर दुसरीकडे माणसांची आवड असलेली, सदा हसतमुख आणि जिच्या चेहऱ्याकडे पाहताच प्रसन्नतेची गारेगार झुळूक सर्वांगावरून लहरून जावी अशी तृप्ती सून म्हणून घरात येणार म्हणून देशमुख कुटुंबीयसुद्धा हरखून गेले. ठरलेल्या सुमुहूर्तावर कार्तिक आणि जाई एकमेकांच्या प्रेमपाशात बद्ध होऊन पतीपत्नीच्या गोड बंधनात अडकले. त्यानंतर दोन्ही कुटुंबीय, देसाई कुटुंबातील अखेरचे आणि देशमुख कुटुंबातील ते पहिलेच लग्न धूमधडाक्यात पार पडले आणि देसाईंच्या अंगणात मुक्त चिवचिवाट करणारी ही चिमणी देशमुखांच्या अंगणात आपले नवे घरटे निर्माण करण्यास सज्ज झाली होती. तृप्ती अखंड बडबडी होती तरी सोज्वळ असा तो आदित्य थोडासा मितभाषी होता. तरी देखील दोघांचं एकमेकांवर प्रचंड प्रेम होतं. रोज सकाळी लवकर उठून झाडलोट, सडा, रांगोळी, स्नानादी कर्मे उरकून ती स्वयंपाक बनवायला घेत असे. सगळ्यांचा चहा, नाश्ता वगैरे भराभर बनवून तिने आदित्यचे जेवण आटोपून ती हसतमुखाने त्याला निरोप देत असे. आणि तो ऑफिसला गेला की मग घरच्या बागेतील फुले गोळा करणे, त्यांचा छानपैकी हार बनवणे, झाडांना पाणी घालणे, कधीकधी आदित्यच्या आजीसोबत गप्पा मारत बसणे ह्यात तृप्तीचा वेळ मस्त निघून जाई. मग जेवण वगैरे आटोपून थोडी वामकुक्षी झाली की संध्याकाळी स्वतःचे आवरून ती आदित्यची वाट बघत असे.
आदित्यला सकाळी ऑफिसला निघताना निरोप देताना जी तृप्ती दिसायची तीच प्रसन्न आणि टवटवीत तशी तृप्ती त्याला संध्याकाळी घरी आल्यानंतर देखील दिसायची. त्यामुळे हसतमुखाने केवळ नवऱ्याचेच नव्हे तर आल्यागेल्या प्रत्येकाचे स्वागत करणाऱ्या आपल्या या प्रेमळ तृप्तीवर आदित्य खूप खुश होता. वर्षभरात देशमुखांच्या घरात चिमुकली पावलं अवतरली आणि आदित्य तृप्तीच्या संसाराला सलीलच्या रूपाने पूर्णत्व लाभले. तसेच आदित्यच्या भावानंतर म्हणजेच कौशलनंतर तब्बल 26 वर्षांनी घराण्यात आलेला, आईचा सावळा रंग, बाबांची चेहरेपट्टी घेऊन जन्माला आलेला सलील सगळ्यांचाच अतिशय लाडका होता. संपूर्ण घर त्याच्या बाललीलांमध्ये, बोबड्या बोलांमध्ये रंगून जायचे. घरात सगळ्या बाजूंनी समृद्धी घरात आली म्हटलं तरी आयुष्यातील सगळे दिवस सारखे असतात होय? सुखसरींच्या अखंड बरसातीनंतर कधी ना कधी प्रखर उष्णतेचा झोत सहन करत पुढे चालतच राहावे लागत असते. आनंदाच्या शीतलहरी झेलून झाल्या की परीक्षेचा वर्षाव सोसत, त्याला तोंड देत संसाराची नौका हाकत राहावीच लागते. सलील आता 5 वर्षांचा झाला होता. सगळे काही सुरळीत सुरू असताना कोरोना आला आणि सगळ्यांच्या आयुष्याच्या रुळावर सुसाट धावणाऱ्या गाड्यांना करकचून ब्रेक लागावा तसे झाले. ऑफिसमध्ये जाऊन मान मोडेपर्यंत काम करणारी सगळी चाकरमानी मंडळी आता घरातून ऑफिसचा गाडा हाकू लागली. ऑफिसमध्ये तरी एक वेळ काम करण्याला मर्यादा होती, परंतु घरी तर जेव्हा बॉसला वाटेल तेव्हा तो कर्मचाऱ्यांना ऑनलाईन यायला भाग पाडत असे. कालपर्यंत मिळणारा पूर्ण पगार आता अर्ध्यावर आला होता. त्यामुळे बरीच काटकसर करावी लागत होती. परंतु अशा परिस्थितीतदेखील तृप्ती आणि कार्तिक अतिशय आनंदाने संसार करत होते. अशातच सलीलचा वाढदिवस आला. वाढदिवस असूनदेखील घरी मात्र कुणालाही बोलावण्याची मुभा नव्हती. त्यामुळे कार्तिकने सगळ्यांसाठी एक गुगल मीटिंग आयोजित केली. आजपर्यंत वाढदिवसानिमित्त आपल्या घरी जमलेला काका, मावश्या, आत्या यांचा गोतावळा बघण्याची सवय असलेल्या सलीलला एकसुरात हॅपी बर्थडे टू you म्हणणाऱ्या सगळे काका काकू, मावश्या, आत्या, ताई, दादा यांना लॅपटॉपवर बघून सुद्धा गंमत वाटली. परंतु नियतीला आदित्य आणि तृप्तीच्या संसारातील हा सुखसोहळा बहुधा बघवला गेला नसावा. कारण वाढदिवसाच्या दुसऱ्याच दिवशी कार्तिकला मेल आला तो त्याला कंपनीतून टर्मिनेट अर्थात कमी केल्याचा. कोविडमुळे कंपनीचं प्रोडक्शन, विक्री, नफा सगळ्याच गोष्टी शून्यावर आल्या होत्या.
त्यामुळे कंपनीने काही कर्मचाऱ्यांना कामावरून कमी करण्याचा निर्णय घेतला आणि त्यामुळे आदित्यच्या दुर्दैवाने त्याच्या वर्णी कपात केलेल्या लोकांमध्ये लागली होती. आदित्य आणि तृप्तीचं अवघं विश्वच त्यामुळे हादरून गेलं. देशमुख आणि देसाई कुटुंबासाठी देखील हा मोठा धक्का होता की एवढा हुशार, मेहनती, महत्त्वाकांक्षी आणि आभाळाएवढी मोठी स्वप्न असणारा आज आदित्य आज केवळ एक सुशिक्षित बेरोजगार बनून राहिला होता. अनेक प्रश्न तृप्ती आणि आदित्यच्या पुढे आता आ वासून उभे होते. सगळ्यात पहिला प्रश्न तो सलीलच्या शिक्षणाचा. सलीलला खूप शिकवून त्याच्या पायावर भक्कम उभं करण्याची स्वप्न तर एक आईबाप म्हणून तृप्ती आणि आदित्यवर होतीच, परंतु त्याला एक यशस्वी आणि जबाबदार नागरिक बनवण्याची देखील जबाबदारी त्यांच्यावर होती. परंतु आता उत्पन्नाचे साधन दुरावले म्हटल्यानंतर काय करणार होते आदित्य आणि तृप्ती? शेवटी खूप विचार केल्यानंतर काही सुचेना आणि अशा वेळेला तृप्तीने एक निर्णय घेतला. सलीलला सांभाळण्यासाठी घरात तर आजी आजोबा आहेत, मग आता मलाच आपल्या नवऱ्याच्या पाठीशी उभे राहावे लागणार आणि त्यामुळे तिने तिच्या शिक्षणाच्या बेसवर जॉब मिळवण्याचा प्रयत्न केला आणि लवकरच तिला एका छोट्या कंपनीत छोटासा जॉब मिळाला. खूप मोठा नव्हता, परंतु आज आदित्यला हातभार लागणे, घर चालवणे, घर चालवण्यासाठी मदत होणे गरजेचे होते आणि ती तृप्तीने पूर्ण केली. असाच तर असतो संसाराचा गाडा, एकाचा जर आधार एकमेकांचा आधार होण्यासाठी. चला तर मग आजची कथा कशी वाटली ते नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये सांगा. अशा सुंदर कथा जर ऐकायला आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशीच सुंदर कथेबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.